Hi everyone, welcome to back my channel. असेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ सकाळचा आहे आजचा. आज सकाळी सकाळी मस्तपैकी एका झाडावर पॅरट बसला होता आणि तो पॅरट इतका सुंदर होता की बस. आणि मग मस्तपैकी आम्ही शेवगाच्या शेंगा तोडल्या. शेवगाच्या शेंगा आता मी गावाकडे खूप दिवसानंतर अशा शेंगा गोळा करत होते. मस्तपैकी आज नाश्त्याला कच्चं दूध होतं. कच्चं दूध म्हणजे दुधात साखर टाकून फोडलेलं असतं. ते आज मस्तपैकी नाश्त्याला होतं. आम्ही सगळ्यांनी नाश्त्यासोबत ते इतकं एन्जॉय केलं की बस. आज खूप दिवसांनी मस्तपैकी आज ताजं ताजं फळ म्हणजे ताजं ताजं पेरू खायला भेटलं. ते पेरू खाण्याचं वेगळंच काहीतरी असं फील झालं, कारण खूप दिवसांनी असं मस्त झाडाला तोडून पेरू खाल्ला. आज मस्त रात्रीच्या जेवणाला घोळाना, घोळाना म्हणजे हरभऱ्याची भाजी बनवली होती. आता चुलीवरची भाजीची चवच वेगळी असते आणि ते पण चंद्राच्या खाली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.